नमस्कार, Shree swami samarth. उद्या आपल्याला दत्त जयंती आहे, म्हणजे पौर्णिमा, मार्गशीर्ष पौर्णिमा. मार्गशीर्ष पौर्णिमा अत्यंत शुभ योगात लक्ष्मी कृपेसाठी आपल्याला ही तीन कामे अवश्य करा, घरात तुमच्या भरभराट होईल. चला तर बघूयात मार्गशीर्ष पौर्णिमा 2024. यंदाची मार्गशीर्ष पौर्णिमा नेमकी कधी आहे? सन 2024च्या शेवटच्या पौर्णिमेला जुळून आलेले शुभ योग कोणते आहेत ते जाणून घेऊया. मार्गशीर्ष मास हा केशव मास म्हणून ओळखला जातो, कारण या महिन्याचे पालक तत्व भगवान विष्णू यांच्याकडे असते. मार्गशीर्ष हा लक्ष्मी महिना म्हणून सांगितला जातो, म्हणजे ओळखला जातो. पौर्णिमा किंवा तिच्या आधी अथवा नंतर मार्गशीर्ष हे नक्षत्र असते, म्हणून या महिन्याला मार्गशीर्ष असे नाव प्राप्त झाले आहे. गीतामध्ये 10व्या अध्यायात विभूती योग सांगताना भगवंतांनी मासांना मार्गशीर्ष हा म्हणजे मार्गशीर्ष महिन्यानी असतो असे म्हटले आहे. 14 डिसेंबर 2024 रोजी दत्त जयंती साजरा केली जाणार आहे, म्हणजे उद्या. मार्गशीर्ष पौर्णिमा सकाळी 4 वाजून 59 मिनिटापासून सुरू होत असून 15 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2 वाजून 31 मिनिटांनी समाप्त होत आहे. तसंच मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला म्हणून त्या दिवशी दत्तांची जन्मोत्सव साजरा केली जाते. यंदा 2024 मध्ये दत्त जयंती आणि मार्गशीर्ष पौर्णिमा वेगवेगळ्या दिवशी आहे. 14 डिसेंबर रोजी सायंकाळी पौर्णिमा सुरू होत आहे. दत्त जयंती जन्मोत्सवाची वेळ प्रदोष काळाची असल्यामुळे शनिवारी 14 डिसेंबर रोजी दत्त जयंती आहे. तर भारतीय पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे असल्यामुळे मार्गशीर्ष महिन्याचे व्रत आचरण, लक्ष्मी देवीची पूजा आणि पौर्णिमे संबंधित गोष्टी रविवारी 15 डिसेंबर रोजी कराव्यात. म्हणजे तुम्हाला काही जरी करायचं असलं. असे सांगितले जाते की मार्गशीर्ष पौर्णिमाला जुळून येत असलेले शुभ योग 15 डिसेंबर रोजी असलेले मार्गशीर्ष पौर्णिमा ही या 2024 वर्षातील शेवटची पौर्णिमा आहे. संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात विशेष प्रत्येक गुरुवारी लक्ष्मी देवीची विशेष पूजा व नामस्मरण उपासना केली आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेला काही ठिकाणी अन्नपूर्णा जयंती सुद्धा साजरी केली जाते. तसंच मार्गशीर्ष पौर्णिमेला रवी मृग हा खास योग जुळून येणारा आहे. हा अतिशय शुभ योग मानला जातो. या योगात चंद्रपूजनाची परंपरा असल्याचे सांगितले जाते. तसंच चंद्रोदयानंतर मध घातलेले दूध चंद्राला अर्पण करावे व चंद्राची बीज मंत्राचा यशशक्ती जप करावा. असे सांगितले जाते की असे केल्याने धनधान्याची कमी भासणार नाही तुम्हाला वर्षभर. तसंच कुंडलीतील चंद्रग्रहाचा प्रतिकूल प्रभाव कमी होण्यास मदत मिळू शकते अशी मान्यता असल्याचे म्हटले जाते. तसेच मार्गशीर्ष पौर्णिमा लक्ष्मीपूजन. मार्गशीर्ष पौर्णिमेला सकाळी स्नान आदी करून उरकल्यानंतर आपापल्या कुळधर्मा, कुलाचार आणि कुळाचार परंपरेनुसार देवीची पूजा केली जाते. शास्त्रशुद्ध पूजा करणे शक्य नसेल तर केवळ पंचोपचार पूजा सुद्धा करावी असे सांगितले जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला विष्णू भगवान आणि देवी लक्ष्मीची पूजा करण्यात विशेष महत्व आहे. लक्ष्मी नारायणाची मनोभावे पूजा केल्यास घराचे सदैव भरभराट होऊ शकते असे सांगितले जाते. तसेच लक्ष्मी देवीचे मंत्र व श्लोक स्तोत्र आवर्जून म्हणावे तुम्ही. शक्य असेल तर विष्णू सहस्त्रनाम सुद्धा तुम्ही त्या दिवशी पठण करावे पौर्णिमेच्या दिवशी. सदर माहिती असं आपल्याला म्हणजे ते सुद्धा तुम्ही विष्णू भगवानांची आणि लक्ष्मी मातेची तुम्ही पूजा करून त्यांचे मंत्रोच्चार करावे किंवा विष्णू सहस्त्रनाम नाम जरी तुम्ही पठण केलं तर सर्वात अधि उत्तम. असे आहे मार्गशीर्ष महिन्यातले पूजाचे व पौर्णिमेचे महत्व. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. Shree swami samarth.